नाना भाऊ, आपण दोन मिनिटात आपला मुद्दा मांडा.
अध्यक्ष महाराज, औरंगाबाद इथे कन्नड ते पिशो हा संभाजी संभाजीनगर संभाजीनगर येथे कन्नड पिशोर औरंगाबाद कोळसेवाडी येथे उसाचा ट्रक उलटल्याने ऊसतोड कामगारांचा मृत्यू झाल्याप्रकरणी जय अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, रेकॉर्ड वरती आपण करेक्शन करू.
हा दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथील कन्नड ते पिशोर मार्गावर कोळसेवाडी येथे उसाचा ट्रक उलटल्याने सहा ऊसतोड कामगारांचा मृत्यू होणे, अकरा जण जखमी होणे. अध्यक्ष महाराज, मगाशी आपण आज अपघाताच्या बद्दलच्या प्रश्नामध्ये मला बोलू दिलं नव्हतं अध्यक्ष महाराज, पण माझा या ठिकाणी मुद्दा असा होता अध्यक्ष महाराज की मोठ्या प्रमाणात रस्त्यामध्ये गड्डे पडलेले आहेत. ऊसाचे ट्रक किंवा ट्रॅक्टर असतील अध्यक्ष महाराज, त्यांना पलटी मारणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होणं, लोकांचं जीवित जाणं हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
नियम शिथिल. कोणाची
आपण कालच आपल्या राज्याचं बजेट झाला अध्यक्ष महाराज, आणि आपण पाहिलं असेल की कुठल्याही रस्त्यांसाठी पैसे न देण्याचा निर्णय सरकारने केलेला आहे.
नाही, आज बघा, आज बजेटवरती पण चर्चा आहे. आपण एक तास चालवणार, त्याच्यात जेवढे होतात तेवढे होऊ दे, त्याच्या व्यतिरिक्त आपण स्पेशलला घेऊ उद्या.
राज्य राज्याच्या रस्त्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत अध्यक्ष महाराज. दारू पिऊन गाडी चालवणं आणि मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं की ड्रग्जचं प्रमाण वाढलेलं आहे अध्यक्ष महाराज, त्यांनी रेकॉर्डवर आणलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाजूला तिथंच असेंब्ली चालू झालेली आहे अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच चाललेली आहे अध्यक्ष महाराज. मुख्यमंत्री नाही नाही प्रथा नाही आहे अध्यक्ष महाराज.
चला, जुनी प्रथा आहे.
आपल्यासारखे अध्यक्ष मजबूत असल्यानंतर हे असं होता का म्हणे अध्यक्ष महाराज? आम्ही आमच्या तुमच्या बरोबर आहोत नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, गृहमंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महाराज, राज्याचे मुख्यमंत्री आहेत अध्यक्ष महाराज. आताच मंत्र्यांनी मगाशी उत्तर देताना सांगितले की ड्रग्जचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि ड्रग, दारू पिऊन गाडी चालवणं, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते खराब होणं, हे सगळे कारण या अपघातासाठी ठरलेले आहे अध्यक्ष महाराज. हे ऊसतोड कामगार यांचा अकरा लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला अध्यक्ष महाराज, गंभीर बाब आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माझं सरकारला आपण मला तुम्ही तर नाकारून टाकला अध्यक्ष महाराज, मला याच्यावरती चर्चा घडवायची होती पण आपण चर्चेलाही तयार नाही. पण अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये या ऊसतोड कामगारांचा झालेला मृत्यू आणि मृत्यू झाल्यानंतर हे कुठल्या कारणाने मृत्यू झाला ते तपासलं पाहिजे आणि या कामगारांच्या परिवाराला आर्थिक मदत सरकारने करावी ही भूमिका या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. आणि पुढच्या काळात अशा घटना होऊ नये याची काळजी सरकारने घेण्याची या या निमित्तानं माझी सरकारला सूचना अध्यक्ष महाराज. माननीय मुख्यमंत्री महोदय, मला माहित आहे तुमचं कान माझ्याकडे आहे, माझ्याकडे कान आहे तुमचं मला माहिती आहे, पण हे
ठीक आहे,
मला माहित आहे माहित आहे मी तुम्ही बोलायच्या पहिलेच बोलून टाकलं. पण अध्यक्ष महाराज
पण नाना भाऊ तुम्ही तुमचं ध्यान माझ्याकडे ठेवा.
हे तुमच्याकडेच आहे, पण एक लक्ष त्यांच्याकडे, कारण अपेक्षा त्यांच्याकडून आहेत ना अध्यक्ष महाराज, त्यांना उत्तर द्यायचं आहे याचं. आणि हे जे ऊस कामगार ज्यांचा मृत्यू या ठिकाणी झाला अध्यक्ष महाराज अकरा लोकांचा, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देणं आणि जे सहा ऊसतोड कामगार ज्यांचं अकरा अकरा ऊस कामगार जे जखमी झालेले आहेत त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलचा खर्च हा शासनाने उचलावा अशी भूमिका आमची आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं निवेदन करावं अशा पद्धतीची विनंती.
आपण कशाला निवेदन? ठीक आहे. शासनाने दिलेल्या माहितीची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी.
होय अध्यक्ष महोदय.